खराब होत नाही ना ते.
कसं असं राखीत ठेवते ना, म्हणजे आपण हे गौरीचंच, शेणाच्या गौरीचं आहे ना, चुलीतले राख, त्यामुळंच.
हम्म. हो, गौरीचं चुलीतली राख. एक इकडे बालगेवड्याचं.
हम्म.
तीन वर्ष काही होत नाही त्याला, याच्यात ठेवलं, राखीत ठेवलं.
है ना,
हम्म.
हळूहळू हे असं सारवून घेतलं आहे ना, गाईच्या शेणानेच हे केलेलं आहे, म्हणजे आपल्याला गाईच्या शेणाचं पण महत्त्व इथं सा सांगता येत आहे ना.
हम्म, सारून घ्यायचं पॅक करून. हो, शेणाने. हम्म.
या सगळे हे बियाच आहेत, बियाणंच आहेत हे सगळे, सगळे असे अशा पद्धतीनं.
हो, सगळं घ्यायचं.
हे ह्याला काय म्हणतात,
कोथळी म्हणतात, कोथळी.
त्याला पण शेणानं हे केलेलं आहे ना, आणि त्यात पण राख टाकलेले आहे का बी का धान्य?
हो हो. त्यात नाही, असं मोकळंच ठेवलेलं आहे, काही खराब होत नाही त्यात.
हां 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 त्यात खराब होत नाही.
ठेवता येतं राख टाकून, पण जास्त प्रमाणात असल्यावर.
हम्म, हम्म. हे पण छान. हे कशाचं केलं आहे का मातीचं के केलेलं आहे हे?
कोणतं हे का? हे
हम्म.
या प्रकारे गोमातेच्या शेणाचा उपयोग
हो, मातीचंच आहे सगळं.
हे सगळं मातीचंच आहे ना.
होतो. आणि असं हे आत्ताच नाही आहे, हे अगोदरपासून चालत आलेले आहे.
शेण, माती, राख मिक्स करून.
अशा प्रकारे बीज जमा करून आत्तापर्यंत जतन केलेलं आहे आणि हे आपल्याला
हा, घरचंच. अजून मोठे मोठे होते, पण ते काढून ठेवले आहे जरा.
ते आता दाखवण्यासाठी हे आपल्याला.
जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोच पोचवायला पाहिजे ना.